बेनिक्रेतील शिक्षकाचा जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न, पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांच्या अन्यायाकडे लक्ष वेधण्यासाठी बेनिक्रे, तालुका कागल येथील शिक्षक पांडु शंकर पांडुरंग रामशे, वय पन्नास, यांनी शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालय आवारात आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली. रामशे यांनी अंगावर ज्वालाग्राही पदार्थ ज्वालाग्राही पदार्थ ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र पोलीस रवी आंबेकर यांनी तात्काळ झडप घालून त्यांना ताब्यात घेतले. अग्निशमन दलाचे जवान सुरेंद्र जगदाळे, विक्रम कुंभार आणि सतीश यादव यांनी त्यांच्या हातातील पेट्रोल can काढून घेतला. शेत जमिनीवरील संरक्षक भिंत पाडून आणि नारळाची झाडे जमीनदोस्त केल्याचा आरोप त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागावर केला आहे. संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली असून शाहूपुरी पोलिसांनी आत्मदहनाच्या प्रयत्नाप्रकरणी रामशे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते.
साहेब, फार मोठा मी तडफडा लागलोय आठ दिवस
काय झालं हो नेमकं?
का का आत्महत्याचा का आत्महत्याचा प्रयत्न करताय काय?
न्यायासाठी. मला सण खाऊ दिला नाही त्या लोकांनी. विनंती केली, माझी वडिलोपार्जित जमिनी, ज्या जमीनमध्ये माझा जन्म झालाय ते हडप करायचा प्रयत्न करायला बांधकाम विभाग.